Airoli Varta, आरसा समाजाचा.
गरिबांचे कैवारी शिवसेना उपनेते महाराष्ट्र राज्य विजय चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 15 मधील सफाई कामगारांचा सत्कार इच्छापूर्ती गणेश मंदिर येथे पार पडला. समाजसेवक कैलास गायकर यांच्या नेतृत्वाखाली जवळपासच्या प्रभागातील महिला व पुरुष यांचा सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम उपनेते विजय चौगुले यांचे इच्छापूर्ती मंदिरात आगमन झाले. त्यांनी मनोभावे गणपतीचे पाया पडून दर्शन घेतले. विजय चौगुले यांचे महिलांनी औक्षण केले. तसेच सर्व सफाई कामगार महिला व पुरुष यांच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा करण्यात आला. विजय चौगुले यांच्या शुभ हस्ते सफाई पुरुष कामगार यांस शाल, पुष्पगुच्छ व मिठाई, तर महिला सफाई कामगारांना शाल, पुष्पगुच्छ, साडी तसेच मिठाई वाटप करण्यात आली. समाजसेवक कैलास गायकर यांनी विजय चौगुले यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच महिलांनी देखील पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच कैलास गायकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत सफाई कामगार यांना महिलांना साडी, मिठाई वाटप करून विजय चौगुले यांचा वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी कैलास गायकर, दुर्गेश चव्हाण, विठ्ठल भोर, विजय यादव, तानाजी माने, प्रवीण वाडकर, संपत गायकर, नवले भोसले, सीमा ढाके, लतिका गायकर, उषा गायकर, अंजली नाईक, नमिता घुबे तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आपल्या ऐरोली आणि नवी मुंबई विभागाचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे शिवसेना उपनेते आदरणीय विजयजी चौगुले साहेब यांचा वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रभाग 15च्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून त्यांचा उदंड आयुष्यासाठी सत्कार आयोजित केला होता. तसेच या ठिकाणी आमच्या विभागाचं आरोग्याचं काळजी घेणारे, वर्षानुवर्ष आमच्या विभागामध्ये स्वच्छता ठेवून तर नवी मुंबई पालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांचा खरंच हेवा वाटावा असं काम असतं. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपल्या शहराचा नेहमीच नंबर येत असतो. याचं मेन पाया म्हणलं तर हे सर्व सफाई कर्मचारी आहेत आणि त्यांचा कुठंतरी आपण देणं लागतो या भावनेतून आणि साहेबांना उदंड आयुष्य लाभावं यासाठी आम्ही आज सर्वांच्या संकल्पनेतून या आपल्या कामगारांचा सन्मान करत आहोत. आमच्या सर्वांच्या वतीने आदरणीय चौगुले साहेबांना उदंड आयुष्य लाभावं, त्यांच्या हातून आमच्या विभागाची, नवी मुंबईची, या राज्याची सेवा घडावी अशी या ठिकाणी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. साहेबांना उदंड आयुष्य भेटलं, साहेबांच्या हातून जे कार्य होत आहे आमच्या विभागासाठी होईल आणि त्या पुढच्या गणपती बाप्पाच्या जे मनात असेल त्या गोष्टी घडत राहतील. अपेक्षा ठेवायची काही गरज नाही, बाप्पाला जे द्यायचं ते मिळणारच आहे.
नवी मुंबईतील शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले साहेब यांचा आज वाढदिवस आहे. तर त्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्रभाग क्रमांक 14 आणि 15चे सफाई कर्मचारी त्यांचा एक छोटा सत्कार समारंभ ठेवला होता. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि यांच्यामुळे आमचं आरोग्य चांगलं राहतं, जे सफाई चाललेली आहे यासाठी हा कार्यक्रम होता. पुन्हा एकदा साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
क्रमांक 88 सफाई कामगार यांच्यातर्फे विजय चौगुले साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तसेच इथे कार्यक्रम जो ठेवलेले दोन कैलास गायकर साहेब यांना साडी आणि शाल हा सत्कार करण्यात आला.
माननीय श्री विजयजी चौगुले साहेब त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
कार्यक्रमाचं कोणतं आयोजन होतं आज या ठिकाणी?
आज इथे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सफाई नवी मुंबई प्रभाग 15, 14, 15, 16 मधील सफाई कामगारांच्या सत्कार सोहळा आयोजित केला होता.
आहे आणि माननीय चौगुले साहेब यांना माझा वाढदिवसाचा नमस्कार. त्यांचे आयुष्य आणि पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सेक्टर 15, 16 या ठिकाणी महानगरपालिकेचे सफाईगार यांना आपलं साडी, शाल आणि मिठाई देऊन त्यांचा सत्कार केला. म्हणजेच त्यांना चांगला पुरस्कार मिळाला आहे, काम करायला हिंमत मिळालेली आहे आणि त्या विभागामध्ये ते साफसफाई करतात, सगळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवतात. अजून काय पाहिजे? हे कोणाच्या आशीर्वादाने? चौगुले साहेबांच्या आशीर्वादाने. तसेच आमचे माननीय गायकर साहेब आणि आमचे चौगुले चव्हाण साहेब, भोर साहेब, आपला यादव साहेब यांचे पण हातभार लागतो आणि आम्ही सर्व मिळून या वार्डाची सेवा करतो, देखरेख करतो आणि याच्या पुढे बी चौगुले साहेब असंच लक्ष देतील. आणि त्यांना जास्त न बोलता आम्ही परत एकदा ज्येष्ठ नागरिकातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. पुढील आयुष्य सुखाचं जावो, त्यांना 100 वर्ष आयुष्य जावो आणि आमची पण सेवा त्यांनी करावी ही विनंती.